तो पूर्ण नाव काय म्हणला?
सारंग संदीप वाघमारे.
वाघमारे. बरं, तुला काय व्हायचं मोठेपणी?
कलेक्टर व्हायचं.
कलेक्टर? अरे वा, कलेक्टर होऊन काय करणार?
गरिबांची सेवा करणार आणि गरिबांना हक्क मिळवून देणार त्यांचा न्यायाचा.
आमदार व्हायचं का? कलेक्टर बरे.
हा,
आमदार का नको?
नाही, आमदार नाही व्हायचं, कलेक्टर व्हायचं.
बर, अभ्यास करायला लागला.
कलेक्टरच व्हायचं. काय करतात कलेक्टर काम माहिती का तुला?
अं, पहिलं बारावी नंतर यू पी एस सीची तयारी करावी लागती आणि त्याच्यात मग अं, ते उपजिल्हा अधिकारी म्हणजे इंटरव्ह्यू द्यायला जातो, मग ते उपजिल्हा अधिकारी ठेवतात पंधरा वीस वर्ष आणि मग ते उपजिल्हा अधिकाऱ्याचं काम बघून मग झालं तर झालं कलेक्टर, तेव्हा कलेक्टर बनवतात.
हुशार आहे.
तुला शिकवलं कोणी एवढं? सांगितलं कोणी?
मला माहिती आहे, असं
Very good, very good.
कसं काय माहिती?
माहिती आहे मला.
बर,
आई कुठे आहे तुझी?
आतमध्ये.
आईला आवाज मारू तुझी.
कोणता विषय आवडतो तुला?
मला मला सायन्स विषय आवडतो.
सायन्स. अरे वा, चांगलं आहे.
एवढा हुशार कस काय? लहानपणापासून हुशार आहे.
हा, लहानपणापासूनच.
हुशार आहे ना?
हा, त्याला काही सांगायची गरज नाही किंवा शिकवायला.
त्याचं स्वप्न फार मोठं आहे आणि एवढ्या म्हणजे सातवीला असून त्याला कलेक्टर कसं व्हायचं ते माहिती आहे, कलेक्टर कसं व्हायचं त्याला ते माहिती आहे, युपीएससी कशी द्यायची, स्पर्धा परीक्षा कशी द्यायची. एवढ्या लहान वयात त्याला मराठी शाळेतला विद्यार्थी सातवीचा, तो लहानपणापासून एवढा हुशार आहे.
लहानपणापासूनच आणि त्याच म्हणजे परिस्थिती नसताना पण त्याने हे केलंय, म्हणजे कारण आम्हाला असं इकडं तिकडं फिरायचं ते सगळं हे केलं तरी त्याच्या त्याच्या म्हणजे त्याचं स्वतःहूनच, त्याला सांगायची गरज नाही पडली कशामध्येच, अभ्यासामध्ये किंवा त्याला असं असं बोल तसं बोल कशाचीच नाही, तो त्याच्या मनाने.
तुम्ही इथं काय काम करता?
इथं इथं मी यायचं दुकानामध्ये काम करते, सांभाळते दुकान.
हा, दुकानाचं म्हणजे
हा
विभक्त झाले,
हा म्हणजे हा म्हणजे त्याच म्हणजे सोडलं म्हणजे ते नाहीच आमच्यामध्ये, कारण ते लेकरं लहान होते तीन वर्षाचे तेव्हापासून मी एकटीच त्याला सांभाळ करते.
वडिलांचा आधार नसताना तुम्ही घडवलंय.
कुणाचा पण आधार नाही. मग असंच काम करून ते करून असंच मराठी शाळेमध्ये आपलं तेवढे करणं, त्याच्या मनानं तो त्याच्या यानंच झाला आहे. दुसरा पण एक मुलगा आहे, पण तो एवढा हुशार नाही.
तू शाळेतून आलो काय करतो सगळ्यात आधी?
अं, शाळेतून आले हातपाय धुतो, मग अं, जेवण करतो, मग अभ्यासाला बसतो, चा आणि दोन तास अभ्यास करतो, पाठांतर करतो आणि मग घरी जातो.
घरी जातो का? मोबाईल नाही बघत का?
नाही, मोबाईल बघतो ते पंधरा मिनिटं फक्त.
अच्छा, बर, काय पाहतो मोबाईल मध्ये?
अरे वा,
काय नाही, म्हणजे इंग्रजी थोडी अवघड जाते मला, इंग्रजीचे बातम्या, अं, वाक्य ते पाहतो मी.
Very good.
आता ही बाकीची मुलं कार्टून वगैरे बघितल्याशिवाय ते मोबाईल नाही दिलं का आरडाओरडा करतात.
खरं तर संदीप भाऊ, मोबाईलमुळं बालपण कुठेतरी अडकलंय आणि आपण पाहतोय की मोबाईलचे व्हिडिओ गेम्स असतील किंवा यूट्यूबचं असेल, जे नाही ते व्हिडिओ त्या ठिकाणी सध्या मुलं पाहतात आहेत आणि अडकले गेलेत, एंटरटेनमेंटमध्ये अडकले गेलेत, व्हिडिओ गेम्समध्ये अडकले गेलेत. आपण ह्या जर लहान मुलाला पाहिलं वडिलांचा आधार जरी नसला, आई इथे या ठिकाणी अ, काम करते आणि निश्चितपणानं काम करत असताना तिने या लहान मुलाला जे घडवलंय, खरं तर तो स्वतःच्या पायावर घडलेला आहे आणि आईचा आधार आहे, शिक्षकांचा आधार आहे. मराठी शाळेतला विद्यार्थी, इतका हुशार विद्यार्थी की त्याला मनापासून त्याचं स्वप्न आहे की कलेक्टर व्हायचं. बरं, कलेक्टर का व्हायचंय? गरिबांची सेवा करायची म्हणून कलेक्टर व्हायचं. आणि इतकं मोठं उद्दिष्ट उद्दिष्ट ठेवून चाललेला हा लहान आपला चिमुरडा सारंग, खरोखर याचा अभिमान वाटतो की मराठी शाळेतून हा मुलगा घडला गेलाय आणि अशी मुलं आपल्या जुन्नर तालुक्यात खरं तर आहेत. हा खरोखर आम्हाला पण अभिमान आहे की असे रत्न जुन्नर तालुक्यात आहेत. एक चांगला अभ्यास त्यांनी विज्ञान प्रदर्शनात एक प्रोजेक्ट मांडला होता आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी रासायनिक शेती न करता सेंद्रिय का केली पाहिजे हा लहान चिमुरडा सांगतोय. म्हणजे इतका हुशार आणि एक समाजाला दिशा देणारा, खरं तर एवढ्या लहान वयातून दिशा देतोय हे फार महत्वाचं आहे. आणि असे विद्यार्थी खरं तर घडले गेले पाहिजे. हा जर उद्या अधिकारी झाला तर निश्चितपणे एक चांगला समाज घडेल. त्या ठिकाणी हा ज्या ठिकाणी अं, ज्या ठिकाणी कार्यरत होईल निश्चितपणे तिथला भाग असेल, तिथला किंवा तालुका असेल, जिल्हा असेल, निश्चितपणे त्या ठिकाणी सुधारण्यास त्या ठिकाणी मदत होईल. कारण चांगले अधिकारी आपल्याला लाभणं हे फार मोठं नशीब आहे आणि अशा पद्धतीने जर अधिकारी लाभला तर एक चांगला समाज त्या ठिकाणी घडेल, देश घडेल.
सारंग, तू मगाशी सांगितलं की तुला कलेक्टर व्हायचंय गरीब लोकांची सेवा करण्यासाठी. कोणत्या गरिबांची तू सेवा करणार? तुला काय वाटतं गरिबीबद्दल?
गरिबीबद्दल आता अ, समजा कसे लोक का अ, त्यांना खायला भेटत नाही, काही काही लोकांना काही काही लोकांना खायला भेटत नाही, तर त्यांची सेवा करून गरिबांना हक्क मिळवून द्यायचा त्यांचा का अ, त्यांचा हक्क मिळवून द्यायचा म्हणून मी सेवा करणार गरिबांची कलेक्टर.
आता ही सगळी परिस्थिती आहे, काय वाटतं तुला? खरोखर गरिबाला न्याय मिळतोय का आताच्या काळात?
नाही भेटत, गरिबांना न्याय नाही भेटत या आत्ताच्या काळात.
मग एवढं सरकार येतात, मोदी आता प्रधानमंत्री आहेत, लोक त्यांनाच निवडून देतात, इथले आमदार आहेत, हे लोक काय करतात? तू कसं पाहतो याकडं?
ते काम करतायत तसे अतुल दादा बेनके नाही का, ते चांगले आहेत, ते चांगलं काम करतात आपल्या जुन्नर तालुक्यासाठी. मला त्यांचं काम आवडलं.
आवडतं का? येतील का निवडून ते?
हा, तेच येणार निवडून. मी भाषण केलं होतं त्या दिवशी त्यांच्या बड्डेवर
मग
हा,
बड्डेवर काय केलं होतं भाषण?
तेवीस तारखेला का माननीय श्री अतुल दादा सर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, त्यांचं पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि आनंद अशी देवाला प्रार्थना करतो. धन्यवाद.
बर.
तुझ्या आईबद्दल काय वाटतं?
माझ्या आईबद्दल, माझ्या आईने मला एवढे संस्कार दिले, एवढं घडवलं आणि कधी माझी आई सांगत असते का कधी चुकीचं काम नाही करायचं, कधी पण खऱ्या आणि धर्माच्या रस्त्यावर चालायचं असं सांगत असते.
हम्म. तुला कोण आवडतं? हिरो कोण आवडतो?
अं, हिरो हिरो कोणी आवडत नाही.
बर, मग राजकारणी बुवा असं पॉलिटिशियन,
कोण तुला असं कोणती व्यक्ती आवडते की असं नेतृत्व व्हायचं किंवा अधिकारी म्हणा किंवा काय तुझा आदर्श कोण आहे?
आदर्श कोण आहे तुझा?
अं, आज
कोणासारखं व्हायचं असं वाटतं तुला?
मला
हम्म?
अं, अतुल दादांसारखं व्हायचं वाटतं.
मग तुला आमदार व्हायचंय?
नाही, कलेक्टर व्हायचंय, पण त्यांचे जे गुण आहे ना ते गुण घ्यायचे.
हम्म, हम्म, हम्म. काय त्यांच्यात गुण असं आहे काय?
आहे.
काय काय वाटतं तुला?
ते म्हणजे आता ते गरिबांसाठी लय कामं करतात आणि गरिबांना न्याय पण मिळवून देतात इथं जुन्नर तालुक्यामध्ये समजा असं होतं.
बर.
त्यांना सांगायचं सत्याच्या वाटेवर जायचंय, सत्याच्या नाही सत्याच्या.
हा सत्य.
शरद पवार माहिती आहेत का? शरद पवार आणि अजित पवार माहिती आहेत का? चुलता पुतणे दोघं. आता ते चुलते अं, कोण आवडत तुला जास्त?
बरं, तुला कोण आवडते?
अजित दादा पवार.
अजित दादा का रे? लोक तर म्हणतात आपण शरद पवारांकडे जायचं, तुला का असं अजित पवारांबद्दल वाटत?
मला तसे सगळेच नेते आवडतात.
बर बर बर, ठीक आहे. सगळे
असं कोणता आवडत नाही असं नाही, सगळेच आवडतात.
सगळे चांगले आहेत.
Doctor A P J Abdul Kalam देशाचे राष्ट्रपती आवडतात का?
हा हा ते खूप आवडतात मला.
आवडतात ना? असं काहीतरी होऊन दाखव. अतुल शेट्टी नादी लागू नको, आपला अधिकारी तू.
चल, धन्यवाद.
ऐक ना, ये ना.